दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 20 जून 2025 सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. 5 वाजता 10,000 क्युसेकनं उजनी धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर वीज निर्मितीकरता म्हणून 1600 क्युसेक असं 11,600 क्युसेकनी उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता आणि भीमाखोरे घाटमाथा परिसरात होत असलेला पाऊस यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती जवळपास 66,000 क्युसेक इतकी आहे. आणि हे पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून ऐन आषाढी वारीमध्ये पुराची स्थिती निर्माण होऊ नये याकरता म्हणून पूर नियंत्रण करण्यासाठी पाटबंधारे विभागानं उजनी धरणातून आता भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. 11,600 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. 1600 क्युसेकचा विसर्ग हा वीज निर्मितीकरता आहे आणि 10,000 क्युसेकचा विसर्ग हा सांडव्यामधून सोडण्यात आलेला आहे. जर पावसाचं प्रमाण वाढलं तर हा विसर्ग आणखी वाढू शकतो. उजनी धरणामध्ये आता एकूण पाणीसाठा हा 100 TMCचा आहे. 100.24 TMC एकूण पाणीसाठा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 36.58 TMC इतकं आहे. धरणातून अन्य कोणत्या योजना करता पाणी सोडलं जात नाहीये. कालव्यामधून पाणी सोडावं अशी अनेकांची मागणी आहे. मात्र सुरुवातीला आता नदीमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान आजही घाटमाथा भीमाखोरे या परिसरामध्ये चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. घोड धरणामधून जे 4000 क्युसेकनं पाणी सोडलं होतं तिथला पाऊस पाहता तो 5500 क्युसेक विसर्ग करण्यात आलेला आहे. विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणाऱ्या पाण्यामध्ये वाढ होऊ शकते.